ते लिहावं लागत एखादा.
आपले काही काही शब्द एवढे चांगले आहे कधी पुस्तकात नाही वाटते मला.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे शेतामध्ये. आपल्याला आपण काही कॉलेजला गेलो नाही आज, आज सुट्टी मारली आपण. आपल्याला भरायचं आहे गव्हाला पाणी, त्यामुळे आपण सुट्टी मारलेली आहे. आता आपल्याला गव्हाला पाणी भरायचं आहे, त्यासाठी आज मी पाईप आणण्यासाठी चाललो आहे. पाईप आणायचं आहे, मग जोडल्या जोडल्यानंतर मग आपण पाणी भरायला लागणार लगेच. अर्ध पाणी भरायचं झालेलं आहे आता आपलं, आता थोडं राहिलेलं आहे. दहा पंधरा आरा इकडं, दहा पंधरा आरा बाकी फक्त. अर्ध झालेलं आहे. आपण लवकर आलो होतो आज, त्याच्यामुळे लवकर झालं आहे. आणि जेवढं जास्त ऊन असलं तेवढं जास्त सोलार चालतं. आपलं सोलारवर पाणी चालू आहे आणि आज जास्त ऊन आहे, त्याच्यामुळे फास्ट पाणी भरणं होतं आहे. आता आपला सगळा गहू भरायचा झालेला आहे आणि आता आपण चाललेलो आहेत घरी. बघा, पूर्ण गहू भरून झालेला आहे आता आपला. आपण आता आलेलो आहेत घरी आणि हे बघा, आपण पवन दुकानमध्ये हे आपले सगळे मित्रमंडळी आहेत. <laughs> योगेश भाऊ, धीरज भाईचा काल फोन आला होता की तू आम तुम्ही आम्हाला विसरले म्हणून. भाऊ तसं काही नाही, तुम्हाला भेटासाठी आलेलो आहे आम्ही. मित्रांनो, आपण आता धुतोय गोबा. हे गाई खालचं आहे बघा, आपण धुतोय आता हे गोबा, गाई खालचं आहे. लय घाण होतं ते. आता आपण त्याला धुवून काढतोय, जेणेकरून गाय सटकत नाही त्याच्यावर. जर नाही धुतलं तर ती गाय सटकते त्याच्यावर. आपण आता पूर्ण धुवून काढू.
हो हो हो. ओम भाऊ, काय चाललंय भाऊ हे?
काम जास्त झाले, माणसं कमी झाले, माणूस असतं पाहून
एखादा माणूस भेटन का आता? गण सरळ सरळ मलाच म्हणणं चालू आहे कामाला येतो म्हणून, पण आता हे हे असं गरीब माणसाकडे कामाला जायचं म्हणलं काय?
देऊ शकतो मी तुला पाचशे रुपये महिना.
पाचशे रुपये महिना. आता एवढा विषय, आता गरीब एवढी गरिबी आहे, ट्रॅक्टर धरायला वॉशिंग सेंटर नाही आहे. आयटम एक ट्रॅक्टर आहे, ते काय रे ते ते ब्लोअर आहे एवढं मोठं, हे काय आहे हे फावडं, <laughs> ते हे ते मिक्सर आहे एक.
ते आरे पाठायचे मी सर
अं, त्यानंतर हे काय, <laughs> हे आयटम काय हो? ते पेरणी यंत्र आहे. पेरू येते का भाऊ त्याला?
पाहिजे का
हो हो. एक टारली आहे इकडं, गाई पण आहे. टारली दुसऱ्याची. ट्रस्ट एवढा बिल्ड आहे.
धोकार लागा जोका असला तरी.
फुकट वापरून नाही घ्यायला लागत. चांगले, मला असं वाटतं काही ग्रंथ गिंथ काढा काय करून आपण.
हम्म, ग्रंथ लिहावा लागतो एखादा.
आपले काही काही शब्द एवढे चांगले आहे कधी पुस्तकात नाही वाटते मला डायरेक्ट.
हम्म. जसं
जसं जाऊन द्या आता होतं ते.
जसं हराम का नाही खाने का, पर अपने को चलता है.
हा, चालतं तसं. नाही, लय मोठे शब्द आहे तसं काही नाही.
राहिला वयान तू मोठा झाला आता एवढा माझा होता, तू गरीब झाला, आपलं मोठा झाल्यावर किती माजशील.
ते माझंच नाही.
ए, ओम भैया थ्री स्टोरी बिल्डिंग.
अं, आपण गोबातून काढलेला आहे काय खाल्ला पूर्ण.
हां, एक शब्द.
नको आता.
हे एक शब्द म्हणल्यावर दोन म्हणतोय ते कसं राहत, दोन म्हणल्यावर पुरं स्पीच दिली असती.